सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही? आज आपण इकडे सुंदर आणि सोपी राखीची डिझाईन बनवायची आहे. त्यासाठी मी घेतले आहेत हे मोती आहेत मोठ्या साईजचे, त्यानंतर हे गोल्डन रंगाचे मोती आहेत. हे दोन्ही आपण एकाच साईजचे घ्यायचे आहेत आणि हे लहान साईजचे गोल्डन रंगाचे मणी आहेत. आता इथे मी सुईमध्ये असा डबल असा धागा ओवून घेतला आहे. आता आपल्याला एक लहान साईजचा गोल्डन मणी, एक मोती आणि एक पुन्हा लहान साईजचा गोल्डन मणी असे इथे लावून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे धाग्याच्या एंडला घेऊन इथे अशी गाठ मारून घ्यायची आहे. दोन वेळा घट्ट अशी गाठ मारायची आहे. अशा प्रकारे एकदम घट्ट अशी गाठ मारून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला पुन्हा या मोत्यांमधून ही सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, एक ते दोन असा हा मो मोती आहे, यातून ही सुई काढायची आहे. अशा प्रकारे ही गाठ आपली आहे ती या मोत्याच्या आत जाईल. आता इथे धागा कट करायचा आहे. आता आपल्याला पाच मोती लावून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आणि आता आपल्याला हा जो आपण हा पहिला मोती आहे त्यातून हा दोरा काढला आहे, हे बघा, त्यातूनच आपल्याला ही सुई काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. हे बघा, असं तयार होईल हे. त्यानंतर आता एक पुन्हा मोठ्या साईजचा गोल्डन रंगाचा मणी घ्यायचा आहे आणि तो आपल्याला असा इथे सेंटरला लावायचा आहे. आता हा जो समोरचा पर्ल आहे त्यातून आपण ही सुई काढून घेऊया. अशा प्रकारे या समोरच्या मोत्यामधून सुई आपल्याला काढून घ्यायची आहे.
हे असं बनेल. आता आपल्याला इथे एक लहान गोल्डन रंगाचा मणी, मोती आणि एक लहान गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं आहे. आता हे बघा, हा जो धागा आपण ज्या मोत्यामधून काढला आहे त्याच मोत्यातून आपल्याला पुन्हा सुई काढायची आहे. ही अशा प्रकारे याच्यातून काढून घेऊया. हे असं बनेल. आता आपण पुन्हा हा गोल्डन मणी त्यातून सुई काढायची आहे आणि आता पुन्हा हा मोती आहे, हा वरच्या बाजूचा मोती आहे, त्यातून सुई काढून घेऊयात. अशा प्रकारे पुन्हा इथे आपल्याला पाच मोती लावून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे लावून आपल्याला या बघा हा मोती आहे यातून सुई काढून घेऊया. अशा प्रकारे आता आपल्याला पुन्हा एक मोठ्या साईजचा गोल्डन रंगाचा मणी घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला हा मणी सेंटरला लावून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि आता हा ज्याच्या समोरचा जो मोती आहे त्यातून सुई काढून घेऊयात. ही अशा प्रकारे. आता हे दोन लहान साईजचे गोल्डन मणी घेतले आहेत. हे अशा प्रकारे ओवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला पुन्हा या मोत्यामधून सुई काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता पुन्हा हे जे दोन गोल्डन मणी आहेत त्यातून सुई काढून घेऊया आणि इथे आपल्याला एक ते दोन वेळा घट्ट अशी गाठ मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे एक ते दोन वेळा घट्ट गाठ मारून घेऊयात. हे बघा, हे अशा प्रकारे.
आता आपण पुन्हा हा जो मोती आहे यातून सुई काढायची आहे अशा प्रकारे आणि इथे पण आपल्याला एक ते दोन वेळा घट्ट अशी गाठ मारायची आहे. आता या पुढच्या दोन मोत्यांमधून सुई काढून घेऊया आणि एक्स्ट्राचा धागा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. हे अशा प्रकारे बनेल. आता मी हा इथे वुलन थ्रेड घेतला आहे, तो असा डबल केला आहे आणि हे दोन शेवटचे जे मोती आहेत, गोल्डन रंगाचे मणी आहेत, त्यातून आपण हा धागा असा काढूया. मी इथे धाग्याला ग्लू लावला आहे आणि हा जो लूप आहे त्यातून हा एंडचा धागा काढायचा आहे. हे अशी गाठ बसेल. आणि आता याच्यामध्ये हे मी गोल्डन रंगाचा जो मोठा मणी आहे तो ओवून घेतला आहे. हे बघा असं अशाच प्रकारे ही दुसरी बाजू बनवून घेऊया. आणि अशा प्रकारे आपली ही सुंदर अशी राखी तयार झाली आहे. कशी वाटते आहे तुम्हाला ही राखीची डिझाईन कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका.